शेरलॉक होम्सच्या चातुर्यकथा भाग 5. मूळ लेखक सर आर्थर कॉनन डॉईल. निवेदक प्राध्यापक Bhalaba Kelkar. अभिवाचन Sandeep Khare. कथेचं शीर्षक चांद सुलतान. वॅटसन, मला जाणं भागच पडणार आहे असं दिसतं. होम्स सकाळची न्याहारी करताना एक दिवस मला म्हणाला. असं एकदम काहीतरी अनपेक्षित बोलण्यात होम्स अगदी पटाईत होता आणि मधला धागादोरा काहीच माहीत नसल्यामुळे मी मात्र नेहमी बुचकळ्यात पडून वेड्यासारखा एखादा प्रश्न विचारत असे आणि तसाच यावेळी मी विचारलाच. जाणं भागच पडणार? कुठे? डार्टमूरला, किंग्स पायलँड या ठिकाणी, होम्स हसत म्हणाला. असं म्हणजे एखादं प्रकरण हातात पडलं वाटतं, तरीच इतक्या उत्साहाने म्हणालास तो जायलाच पाहिजे म्हणून. मी म्हणालो. अलीकडे बरेच दिवस मी त्याला अगदी थंड बसलेला पाहिला होता आणि काही काम नसलं की होम्स अगदी मलूल आणि उदासीन असे. मलाच मग सारखं वाटत राही की येऊ दे बुवा एखादं गूढ प्रकरण त्याच्याकडे. ते आलं की मग त्याचा उत्साह, सर्व शक्ती एकवटून थयथयू लागल्या म्हणजे मग मला बरं वाटे. त्याच्यासारखा कार्यशक्तीचा अथांग साठा उगाच निष्क्रिय पडून राहिला की मला कधीकधी भीतीसुद्धा वाटत असे. मी आत्ता त्याला म्हणालो सुद्धा, होम्स, तुझी सारी शक्ती व बुद्धी आमच्या म्हणजे कायद्याच्या बाजूला आहे आणि ती सारखी त्याच कामासाठी जुंपली जाते म्हणून बरं आहे, नाहीतर मी एखादा सराईत गुन्हेगार झालो असतो. असंच ना? खरं आहे वॅटसन, तू म्हणतोस ते. सत्प्रवृत्त विश्वासू माणूससुद्धा कधीकधी त्याच्या नेहमीच्या कुशल कारागिरीपासून दूर राहिला तर तोही गुन्हेगार होऊ शकतो, असं कितीतरी प्रकरणात तुला दिसून येईल, होम्स गंभीरपणे म्हणाला. सध्या ज्या प्रकरणाबद्दल किंग्स पायलँडला तुला जावंच लागणार आहे त्याबद्दलही तुझा असाच तर्क आहे का? मी विचारलं. मी त्या प्रकरणाबद्दल नुकतंच वर्तमानपत्रात वाचलं होतं आणि त्या अघटित प्रकरणात होम्स लक्ष घालेल याबद्दल मला यत्किंचितही शंका नव्हती. तर्क? वॅटसन, तर्क करणं, कल्पना बांधणं आणि त्यासुद्धा कुठलाही घट्ट पुरावा हाती नसताना ही अत्यंत घातूक सवय आहे. मी एक तुझ्या बोलण्यावर माझं मत सांगितलं एवढंच, होम्स म्हणाला. आदल्या दिवसापासून होम्स सारखा विचारात मग्न होता. अगदी कडक तंबाखू पाईपमधून सतत ओढून त्यांनी मादक वासाच्या धुराने सारी खोली अगदी भरून टाकली होती.
या प्रकरणाची प्रत्येक वर्तमानपत्रातली खडानखडा माहिती त्यानं अगदी तपशिलात वाचून काढली होती आणि त्याच प्रकरणावर तो दिवसभर काल विचारात गढून गेला होता. असं ते प्रकरण होतं तरी काय असं तुम्हाला वाटेल. ते होतं तसंच खळबळ उडवणारं प्रकरण. वेसेक्स चषकासाठी घोड्यांच्या ज्या शर्यती होत असत त्यातल्या आगामी शर्यतीत भाग घेणारा वायुगतीचा एक उमदा देखणा घोडा त्याच्या तबेल्यातून एकाएकी नाहीसा झाला होता. इतकंच नव्हे तर त्याचा ट्रेनर तबेल्यापासून जवळच असलेल्या एका मैदानावर खड्ड्यात मरून पडलेला आढळला होता. त्याचा खून झाला असावा अशी लक्षणं एकूण तिथल्या परिस्थितीवरून दिसत होती. नाहीसा झालेला घोडा हा शर्यत शौकीनांचा फारच लाडका घोडा होता. त्याचं नाव सिल्व्हर ब्लेझ, चांद सुलतान असं होतं, कारण त्याच्या कपाळावर अगदी सहज डोळ्यात भरेल असा पांढरा शुभ्र चांद होता. जन्मतःच उमद राजबिंड स्वरूप घेऊन आलेला हा चांद सुलतान एकाएकी नाहीसा झाल्यामुळे सगळीकडे एकच खळबळ उडाली होती आणि वर्तमानपत्राचे रकानेच्या रकाने भरून अनेक तर्कवितर्क प्रकट केले जात होते. हे प्रकरण म्हणजे होम्सच्या कुशाग्र बुद्धीला आवाहनच होतं. शिवाय कित्येक दिवस अलीकडे काहीच प्रकरण न मिळाल्यामुळे गुप्त पोलिसी कामात वाकबगार अशी बुद्धी म्यानात पडून राहिलेल्या तरवारीसारखी भुकेली झाली होती. म्हणून होम्सनी मला जावंच
Sample complete. Ready to continue?